श्वास भरून घ्या. ह्या डंबल्स एक्झरसाईज आहेत, यामध्ये तुम्ही तुमच्या स्वतःचं म्युझिक लावून करू शकता. यस, आणि डंबल्सनी पूर्ण स्नायूंना ताण पडतं, मसल्स स्ट्रॉंग बनतात आणि प्रॉपर इंचेस कमी होतात. थोडेसे दोन दिवस पेन होतात. तुमच्याकडे डंबल्स अवेलेबल नसतील तर तुम्ही एक एक लिटर पाणी बॉटल घ्या किंवा अर्धा लिटरच्या ज्या छोट्या छोट्या सनरिचच्या बॉटल असतात त्या पण तुम्ही यूज केलं तरीही चालेल. या एक्झरसाईजने मी जे एक्झरसाईज दाखवली आहे त्याच्याने छातीचे इंचेस छातीचे इंचेस प्रॉपर कमी होतात. ट्वेंटी काउंटिंग घ्यायचं आहे तुम्हाला यामध्ये. येस, आणि ब्रिदिंग नॉर्मल होण्यासाठी प्रत्येक एक्झरसाईजमध्ये टेन टेन सेकंडचा ब्रेक कंपल्सरी घ्या सर्वांनी. आता यामध्ये सेम अपोजिट घ्या. वन, ब्रिदिंग नॉर्मल होईपर्यंत टॅपिंग करा. One two three four five six seven eight nine. समजा तुमच्याकडे डंबल्स नसेल तर ही पण स्टेपचा वापर तुम्ही करून करू शकता ह्या एक्झरसाईज. ट्वेंटी काउंटिंग घ्यायचं यामध्ये पण. रिलॅक्स. तिथल्या तिथं पायांना अप अँड डाऊन करायचं आहे. यानंतर आता फ्रंटला समोरून one two three four five six seven eight nine ten. New member ma'am तुम्ही कमी केलं तरी चालेल थोडं थोडं एक्झरसाईज. येस, याच्या पण काउंटिंग ट्वेंटी घ्यायचे आहेत तुम्हाला. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यामध्ये आता alternate change. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen twenty घ्या काउंटिंग. येस, श्वास भरून घ्या. यानंतर उजवा हात वरती, आता डावा पाय उचलायचा यामध्ये. Alternate change. One two repeat. Three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. उजवा हात वरती, डावा पाय अप अँड डाऊन. वन, पाय फोल्ड करून लोअर बेली फॅट कमी होतं आणि आणि हाताचे मसल्स पण स्ट्रॉंग स्ट्रॉंग होतात एकदम. दोन्ही बेनिफिट्स आहेत यामध्ये, तुम्ही प्रॉपर घ्यायचं आहे counting twenty. Yes, speed very good. श्वास भरून घ्या. सेम अपोजिट. आता थोडं ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या.
One two three four five. श्वास वर भरत पाय वरती उचलायचा, श्वास सोडत पाय खाली. Six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. One two three four five six seven eight nine ten. Alternate change. Eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. तुम्ही जर म्युझिक लावून केला तर खूप फास्ट एक्झरसाइज होईल तुम्हाला आणि याचा फायदा पण होईल. येस, उजवा पाय मागे सीटला स्पर्श करायचा आहे, त्यामध्ये अप अँड डाऊन समोरून चेस्टचे परत इंचेस कमी करण्यासाठी ट्राय करायचं आहे आपल्याला. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. आता same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Alternate change. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. One, पाय उचला परत लोअर बेलीसाठी. Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
रिलॅक्स. आणि उन्हाळ्यामध्ये थोडा थकवा येतो, हे आठवड्यातून टू टाईमच करा हे एक्झरसाईज, जास्त वेळ जास्त दिवस करू नका. क्रॉसमध्ये one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. श्वास भरून घ्या. ब्रिदिंग नॉर्मल झालं की same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. Alternate change यामध्ये one two three four five six seven eight eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. श्वास भरून घ्या. ब्रिदिंग नॉर्मल होईपर्यंत रिलॅक्स व्हा थोडंसं. हँड एक्झरसाईज आता हाताचे फार इंचेस लवकर कमी होतात, मसल स्ट्रॉंग होतात. One two three four five six seven eight nine ten. Same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. Relax. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. Alternate change. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. रिलॅक्स. श्वास भरा.
आता समोर झुका फ्रंटला, दोन्ही पाय दोन फुटा इतका अंतर, उजवा डाव्या पंजाला स्पर्श. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा आता. येस. यानंतर तुम्हाला दोन्ही पायात अंतर, या दोन्ही हात टच करा खाली, परत बॅकला कमरेतून बेंडिंग व्हायचं, बॅक बेंडिंग. ट्वेंटी काउंटिंग घ्यायचं यामध्ये तुम्हाला प्रॉपर घ्या. श्वास सोडत समोर झुका, श्वास भरत पाठीमागे. रिलॅक्स. होल्डिंग घ्या, होल्डिंगमध्ये अप अँड डाऊन करायचं आहे. परत बॅकची पण होल्डिंग घ्या. येस. श्वास भरून घ्या. आता स्ट्रेचिंग. हे पहा, दोन्ही पायातलं अंतर वाढवा, दोन फुटा इतकं घ्या. उजवा हात वरती, एल्बो स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा. एल्बो स्ट्रेट ठेवला तर फुल डाव्या बाजूला, उजवा हात उचलत असाल तर उजवी बाजूची फुल स्ट्रेचिंग होते. Seven eight nine ten eleven twelve thirteen fifteen holding. One two three four five. आता सेम अपोजिट घ्या. वन घ्या opposite, breathing normal. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen फिफ्टीनला holding, full stretch. One, relax. श्वास भरून घ्या. समोरला फुल स्ट्रेचिंग करा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen.
रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर बॉडीला फुल स्ट्रेचिंग. जेवढं तुम्ही जास्त श्वास भरून वरती जाल तितके तुमचे प्रॉपर इंचेस कमी होते. जर मुलांची हाईट वाढत नसेल तर हे आस हे पूर्ण डंबल्स हातात पकडून वरती इनहेल एक्झेलवरती फोकस करून अप अँड डाऊन करायला हिलला तर त्यांची उंची पण वाढू शकते, हाईट वाढू शकते. या आसनामुळे तुम्ही प्रॅक्टिस करून घेऊ शकता तुमच्या मुलांना. दोन्ही पायातलं अंतर वाढवा, दोन्ही पाय फोल्ड, एकदा राईट आणि left. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. एका बाजूला होल्डिंग पण ठेवा. One two three four five. Relax. यानंतर डंबल्स खाली ठेवा सर्वांनी. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा. थोडंसं जॉगिंग वॉकिंग करा, कॅलरीज बर्न होऊन जातात तुमचे. कंटिन्यूमध्ये घेत राहा.